आफताब अमीन नामक व्यक्तीनं श्रद्धा वालकरची तुकडे करून हत्या केली. रुपाली चंदनशिवे या तरुणीची हत्या इक्बाल शेखनं केली. पूनम क्षीरसागर या तरुणीला निजाम खाननं मारलं. उरणच्या यशस्वी शिंदेला दाऊद शेखनं मारलं. मालाडच्या सोनम शुक्लाचा शहाजीब अन्सारीनं दुर्दैवी अंत केला. यामुळेच राज्यात लव जिहादची प्रकरणं वाढताना दिसत आहेत. त्यामुळेच फडणवीस सरकारनं आता लव जिहाद विरुद्ध कायदा समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आता नक्की ही समिती कशा प्रकारे काम करणार आहे, लव जिहाद म्हणजे नक्की काय, सोबतच अशी कोणती प्रकरणं अद्याप तरी समोर आलेली आहेत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लव जिहाद विरुद्ध महाराष्ट्र सरकारनं काय कायदा आणलेला आहे ते आपण जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर लव जिहाद म्हणजे नक्की काय ते पाहूया. लव जिहाद हा मुस्लिम लोकसंख्या वाढवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या असंख्य मार्गांपैकी एक मार्ग आहे. अन्य धर्मातील जननक्षम मुलींना, विवाहित महिलांना आधी प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं, विवाह करून अथवा न करता आपल्या घरी न्यायचं आणि त्यांच्या शरीराचा वापर करून मुस्लिम मुलं जन्माला घालायची. एक स्त्री पूर्णपणे फसली, तिचं स्त्रीत्व वापरून झालं, तिचे परतीचे मार्ग बंद झाले की नवीन सावजाचा शोध सुरू करायचा. भारताच्या प्रत्येक शहरात आणि गावात हे प्रकार घडवून आणण्यासाठी विविध संस्था स्थापन करायच्या, तरुणांना प्रशिक्षण द्यायचं, त्यांची आर्थिक व्यवस्था उभी करायची, दरवर्षी हजारो मुलींना फसवून आणायचं. अशा प्रकारच्या विवाहांना पाठिंबा देणारी, प्रतिष्ठा प्राप्त करून देणारी माणसं अन्य धर्मीय समाजात पोसायची, असं हे लव जिहादचं खरं स्वरूप आहे. दरवर्षी भारतात हजारो हिंदू, जैन, शीख, बौद्ध, ईसाई मुली या गुन्ह्याला बळी पडतात. इस्लामच्या जन्मापासून संपूर्ण जग इस्लामच्या सत्तेखाली आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इजिप्त, पर्शिया जिंकल्यानंतर हे इस्लामी वादळ भारताच्या सीमेवर पोहोचलं. काळाच्या ओघात गांधार, घुरीद, बलुचिस्तान, सिंध, पश्चिम पंजाब, पूर्व बंगाल त्याने गिळून टाकलं. उर्वरित भारतावर ते घोंगावत आहेच. तैमूर, कासिम, खिलजी, तुगलक, घोरी, मुघल, आदिलशहा, टिपू अशा असंख्य राजवटींनी त्यांच्या काळात विविध मार्ग अवलंबून हे इस्लामीकरणाचं उद्दिष्ट काही प्रमाणात साध्य केलं. त्याचंच आजचं स्वरूप म्हणजे लव जिहाद. राज्यात लव जिहाद, फसवणूक किंवा जबरदस्तीनं धर्मांतर करण्याचे प्रकार घडत आहेत आणि हे थांबवण्यासाठी अनेक संघटना आणि काही नागरिकांकडून कायदा करण्याच्या विनंत्या आल्या. आपल्या सरकारी आदेशात विभागानं म्हटलं आहे की महाराष्ट्रातील लव जिहाद आणि फसव्या किंवा सक्तीच्या धर्मांतराच्या परिस्थितीचा अभ्यास इतर राज्यांच्या तुलनेत केला जात आहे. प्राप्त झालेल्या तक्रारींवर उपाययोजनांची शिफारस करण्यासाठी, इतर राज्यांमधील कायदे आणि कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी तसंच कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी समितीला एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा आणि छत्तीसगड या 9 राज्यांनी यापूर्वीच लव जिहाद विरोधी कायदा आणला.
या धर्तीवर महाराष्ट्रातही Love Jihad कायदा लागू करण्याची मागणी भाजपचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांच्यासह राज्यातील विविध हिंदू संघटनांनी केली होती. राज्यातल्या धर्मांतराच्या तक्रारीनंतर या विरोधात कायदा करण्याची ग्वाही तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली होती. त्याचनुसार राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली. या समितीत महिला व बाल कल्याण विभागाचे सचिव, अल्पसंख्याक विकास विभागाचे सचिव, विधी व न्याय विभागाचे सचिव, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे सचिव, गृह विभागाचे सचिव तसेच गृह विभागाचे सचिव हे सदस्य असतील. आंतरधर्मीय विवाहांच्या नावाखाली होणाऱ्या लव जिहादच्या घटना रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मुंबईसह महाराष्ट्रात आंतरधर्मीय विवाहाच्या माध्यमातून उघडकीस येणाऱ्या लव जिहादच्या घटनांना आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार कठोर पावलं उचलताना दिसत असून पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली विशेष समितीचं गठन करण्यात आलं. ही समिती इतर राज्यांनी Love Jihad विरोधी तसंच सक्तीच्या अथवा फसवणूक करून केलेल्या धर्मांतर विरोधात केलेल्या कायद्याचा अभ्यास करून राज्यातील कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी सरकारला शिफारस करणार आहे. याबाबत कॅबिनेट मंत्री व मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी राज्य सरकार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार मानले आहेत. Love Jihad ही एक मोठी समस्या असून अशा प्रकारच्या तक्रारी रोखण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून काम केलं जातं. Love Jihad प्रकरण रोखण्यासाठी काम करणारी समिती महिला व संस्कृती रक्षणासाठी काम करेल असं ठाम मत मंत्री लोढा यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. महायुती सरकारच्या पहिल्या कार्यकाळात महिला व बाल विकास विभागाची जबाबदारी असताना मंत्री लोढा यांनी आंतरधर्मीय विवाह समन्वय समिती गठीत केली होती. या समितीच्या माध्यमातून अशा प्रकारच्या घटनांना समोर आणण्यासाठी काम करण्यास मदत होईल. या प्रकरणी आमदार रईस शेख हे एक प्रकारचे Love Jihad प्रकरणाचे समर्थक आहेत का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण Love Jihad विरोधात आवाज उठवला म्हणून त्यांनी तक्रार दाखल केली होती आणि या माध्यमातून अप्रत्यक्षपणे लव जिहादचं त्यांनी समर्थन केलं होतं. परंतु आता या समितीच्या माध्यमातून Love Jihad विरोधात कठोर कायदा करण्यासाठी काम केलं जाईल असा विश्वास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी यावेळी व्यक्त केला. सोबतच हिंदू समाज यापुढे लव जिहादच्या नावानं कुठलाही अन्याय सहन करणार नाही. कोणीही आमच्याकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत केली तर आम्ही त्यांचे डोळे ठेवणार नाही. पावसाळी अधिवेशनात धर्मांतर विरोधी कायदा आणणार असून Love Jihad प्रकरणात जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं आमदार नितेश राणे यांनी सांगितलं होतं. लव जिहादची सत्य परिस्थिती सांगणारा चित्रपट the Kerala story या चित्रपटावरून 1-1.5 वर्षांपूर्वी बरेच वाद झाले होते.
लव जिहादमुळे केरळमधून 32,000 मुली बेपत्ता झाल्याचा दावा करणारा हा चित्रपट पाहून लव जिहाद नक्की कशा प्रकारे काम करतं हे आपल्या सगळ्यांचा लक्षात येतं. काही जणांच्या मते हा चित्रपट फक्त एक प्रोपगंडा फिल्म आहे, तर दुसऱ्या गटाच्या मते यातून केरळमधील वास्तव परिस्थिती दाखवण्यात आली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? लव जिहाद खरंच एक मिशन असू शकतं का? आणि जो कायदा लव जिहाद विरोधी इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रात लागू केला गेला आहे त्याचा परिणाम काय होणार? आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांवर याचा काय परिणाम होऊ शकतो आणि व्यक्ती स्वातंत्र्य यात भरडलं जाऊ शकतं का? सोबतच तुम्हाला वैयक्तिकरित्या या कायद्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.